नमस्कार. आपण political science paper 1 जो मागच्या भागामध्ये पाहिलेला आहे त्याचा हा दुसरा भाग जो आहे तो आपण घेऊन येत आहोत. Political science paper 2 जो तुलनात्मक राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध यावरती प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये आपण तुलनात्मक राजकारण पॉलिटिकल सायन्सचा जो सेकंड पेपर आहे त्याच्यामधील हा कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स सगळ्यात महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. कम्पॅरेटिव्ह नावाप्रमाणेच कम्पॅरिझन करून नेमकं वेगवेगळ्या आयडिओलॉजीज, राज्यांच्या वेगवेगळ्या जे काही प्रकार आहेत त्या अनुषंगानं तुलनात्मक राजकारण याच्यामध्ये आपल्याला अभ्यासावं लागतं. तसंच आपल्याला हीच तुलना आपल्याला MPSC आणि UPSC या दोन्हीचं एकत्रीकरण करून कशा पद्धतीने ह्याची आपल्याला तयारी करता येऊ शकेल, म्हणजे एकाच वेळेस आपण जर बघितलं तर सिलेबस हा कमी अधिक प्रमाणामध्ये सारखा झालेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला एकत्रित तयारी कशी करता येईल याचाही आपण या व्हिडिओमध्ये विचार करूया. आपण सिलेबस जर पाहिला तर MPSCचा सिलेबसमध्ये तुलनात्मक राजकारण आणि आंतरराष्ट्रीय संबंध जो सेकंड पेपर आहे त्या सेकंड पेपरमध्ये दोन भाग होतात. पहिला भाग आहे तुलनात्मक राजकारण आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ज्याच्यामध्ये तुलनात्मक राजकारणाची संकल्पना काय, ते नेमकं स्वरूप काय आहे, त्याच्या मर्यादा काय आहेत. त्यानंतर मग राज्य ही संकल्पना काय आहे, भांडवलशाही राज्य कशाला म्हणायचं, समाजवादी राज्य कशाला म्हणायचं, तर अशा पद्धतीनं या राज्यांची भूमिका आणि त्याच्यामधले घटक जे आहेत ते यांच्याबद्दल प्रश्न, राजकीय पक्ष, दबावगट, सामाजिक चळवळी काय आहेत राज्यांतर्गत ज्या काही वेगवेगळ्या आहेत त्या या दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करायचा आहे. जागतिकीकरण याच्यामध्ये आपल्याला येतोय. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सिद्धांत जे आहेत ते आंतरराष्ट्रीय संबंधामधले वेगवेगळे सिद्धांत, जसं रिअलिझम आहे, लिबरलिझम आहे, मार्क्सिझम आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधांचा विचार केला जात असताना वास्तववादी भूमिका काय आहे, जसं आता समजा उदाहरण आपण रशिया आपल्या भारताकडून आपण म्हणू शकतो, पण रशिया भारताकडून म्हटलं जात असताना वास्तववादी भूमिकेमधून अगदी भारताला कुठल्याही प्रकारच्या अडचणीतून तो वर सोडवू शकतो का, आपल्याला बाहेर काढू शकतो का, तर ती वास्तववादी भूमिका काय आहे आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करावा लागतो. आणि राष्ट्रीय हित आणि शक्ती संतुलन, बॅलन्स ऑफ पॉवर आणि नॅशनल इंटरेस्ट. कुठलाही देश आंतरराष्ट्रीय राजकारणामधला आंतरराष्ट्रीय स्तरावरती विचार करत असताना पहिल्यांदा स्वतःचं हित पाहतं आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय हित आणि शक्ती संतुलन, बॅलन्स ऑफ पॉवर, म्हणजे जसं आज अमेरिकेला स्वतःचं वर्चस्व म्हणजे जगामध्ये ठेवायचं असेल तर आशियामध्ये जर आपण विचार करायला गेलं तर चायना ही एक सगळ्यात महत्त्वाची प्रभावी पॉवर आहे. आणि मग चायनाला टॅकल करायचा असेल अमेरिकेला तर त्यांना भारताला किंवा जपानला सोबत घ्यावं लागणार आणि मग त्या दृष्टिकोनातून चीनवरती बॅलन्स ऑफ पॉवर म्हणजे त्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागणार. तर या दृष्टिकोनातून वरचढ म्हणजे थोडक्यात डावपेच म्हणू शकतो आपण. तर हे वेगवेगळे डावपेच कसे आखले जातात काय नाही हे बॅलन्स ऑफ पॉवरच्या अनुषंगानं आपण पाहत असतो. तर हे सगळं आपल्याला या पहिल्या भागामध्ये आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारले जातील. दुसरा जो भाग आहे भारत आणि जग. आता नावातच आहे भारत आणि जग म्हटलं जातंय. भारत आणि जगामधील इतर महत्त्वपूर्ण जे देश आहेत त्या वेगवेगळ्या देशांबरोबर असलेले संबंध. मग भारताचं परराष्ट्र धोरण काय आहे, ते कसं विकसित झालं, त्याची तत्वे काय आहेत नेमकी, आणि त्याचबरोबर त्या धोरणानं वेगवेगळ्या कालखंडामध्ये कशा पद्धतीनं त्याचं इव्होल्युशन झालेलं आहे हे सगळं आपल्याला याच्यामध्ये पाहावं लागतं. याच्याशिवाय अलिप्ततावादी चळवळ म्हणजे नाम, सार्क आहे, बिमस्टेक आहे, त्याचबरोबर ब्रिस्क आहे, अशा वेगवेगळ्या जे जे काही संघटना आहेत भारताशी रिलेटेड असलेल्या सगळ्या संघटना, तर त्यांच्याबद्दलचा आपल्याला अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे. याच्याशिवाय भारताचे प्रमुख शेजारी देश आणि प्रमुख शक्ती, प्रमुख शक्ती आणि प्रमुख शेजारी देश म्हणजे आपण भारत आणि आजूबाजूचे 7 कंट्रीज आहेत ते तरी पाहावंच लागतं आपल्याला, कारण ते अगदी सख्खे शेजारी असल्यामुळं साहजिक आहे त्यांच्यावरती नजर ठेवणं, त्यांच्याबद्दलची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर प्रमुख शक्ती म्हणजे भारत आणि जसं जपान आहे, जवळ नाही आहे तरी पण प्रमुख शक्ती आहे. त्याचबरोबर भारत आणि रशिया आहे, भारत आणि जर्मनी आहे, भारत आणि UK आहे. तर अशा ज्या काही प्रमुख शक्ती आहेत त्यांच्याबरोबरचा अभ्यास आपल्याला या टॉपिकमध्ये करावा लागतो, या पेपरमध्ये करावा लागतो. आता याच्यामध्ये काही एक ठोकताळे आहेत, त्या ठोकताळ्यांचा जर आपण चार्ट वाईज प्रयत्न केला तर त्या चार्टमध्ये सगळ्या देशांबद्दल आपल्याला इझिली भरता येऊ शकतो. म्हणजे काय आहे की एक मॉडेल तयार करायचं आणि त्या मॉडेलमध्ये आपल्याला फक्त देश बदलायचा आहे, इन्फॉर्मेशन बदलायची आहे, बाकी सेम मॉडेल असेल. तर अशा पद्धतीनं फ्लोचार्ट तयार करून, फ्लॅश कार्ड्स तयार करून आपल्याला या पेपरची तयारी इझिली करता येऊ शकते आणि तीही GS बरोबर जोडून आपल्याला ते कसं काय नाही पुढील आपण याच्यामध्ये पाहणारच आहोत. आता याच्यामध्ये महाराष्ट्राची भूमिका, याच्यामध्ये प्रश्न विचारले जाणार आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये, डायस्पोरामध्ये आणि सांस्कृतिक योगदान काय आहे. आपण पाहतो की महाराष्ट्राशी रिलेटेड काही गोष्टी आहेत ते जगामध्ये बाहेर देशामध्येही होतात. जसं आपण पाहतो की एक साहित्यिक परिषद भरवली जाते महाराष्ट्राची आणि मग ते अमेरिकेमध्ये होते, त्यावेळेस महाराष्ट्रातील जो डायस्पोरा आहे तो त्या ठिकाणी एकत्र येतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा काय प्रभाव पडतो काय नाही या सगळ्या बाबींचा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे.
आता UPSC आणि MPSC, आता UPSCच्या पेपरमध्ये पण तेच आहे. आपण पाहतोय की तुलनात्मक राजकीय विश्लेषण आहे, आंतरराष्ट्रीय राजकारण आहे, स्वरूप दृष्टिकोन आहे, त्याचबरोबर राज्याबद्दलचा प्रश्न आहे, टॉपिक आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय राजकीय व्यवस्था आहे, अलिप्ततावाद आहे, बहुध्रुवीय जग आहे आणि भारत आणि जग याच्यामध्येही बऱ्यापैकी सेम पद्धतीने आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये अण्वस्त्र धोरण भारताचं, लुक ईस्ट पॉलिसी काय आहे, ॲक्ट ईस्ट पॉलिसी काय आहे आणि त्याचबरोबर इतर जे काही परराष्ट्र धोरणात होणारे बदल आहेत ते काय नेमकं, तर बऱ्या प्रमाणात आपल्याला सेम सिमिलरिटी या ठिकाणी पाहायला मिळते UPSC आणि MPSCच्या अभ्यासक्रमामध्ये. आता मुख्यतः फरक काय आहे दोन्हीमध्ये आपण जर विचार करायला गेलं तर UPSCचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये सैद्धांतिक सखोलता जास्त आहे. म्हणजे सिलेबसचा जर विचार करायला गेलं तर त्याच्यामध्ये थोडंसं थेरॉटिकल पार्ट जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि साहजिक आहे MPSCच्या पेपरमध्ये महाराष्ट्र केंद्रित जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये जास्त फोकस असल्याचं पाहायला मिळतं, जे की मुख्यतः UPSCच्या ह्याच्यामध्ये हे येणारच नाही आहे. तर या दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा फरक मुख्यतः आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर दोन्हीच्या सिलेबसचा विचार करता लक्षात येतं की UPSC मध्ये विश्लेषणात्मक प्रश्न येतील तर MPSC मध्ये हे वर्णनात्मक प्रश्न येऊ शकतील. तर तो अभ्यासक्रम पाहिल्यानंतर या गोष्टी समजणं फार गरजेचं आहे की पेपरमध्ये प्रश्न कसे येऊ शकतात. बाकी MPSCचे पेपर्स आणखी झालेले नाही आहेत, 2025ला पहिल्यांदाच ही परीक्षा होणार आणि मग त्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर आपल्याला हा अभ्यासक्रमावरून आपल्याला आयडिया काढावी लागेल की नेमके प्रश्न कसे विचारले जाऊ शकतील. आता दोन्ही परीक्षांचा अभ्यासक्रम हा 70 ते 80% सारखा आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून एकात्मिक म्हणजे एकत्रितरित्या अभ्यास करायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही टॉपिक जसं तुलनात्मक राजकारण, आंतरराष्ट्रीय संबंध, भारताचे परराष्ट्र धोरण हे एकत्र अभ्यासायचं आहे, कारण ह्या पूर्ण दोन्ही ठिकाणी हा सिलेबस हा टॉपिक आहे सारखा असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर आपल्याला जसं महाराष्ट्राशी रिलेटेड आता म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राशी केंद्रित असलेले जे काही पॉईंट्स आहेत त्या रिलेटेड जे आहेत ते वर्णनात्मक सराव करायचा आहे. आणि याच्याशिवाय आपल्याला एकत्रित अभ्यास केला जात असताना GS मध्ये कुठल्या पेपरमध्ये आपल्याला याचा फायदा होतोय त्या दोन्ही सिलेबसला कंपॅरिझन करून याची तयारी करायची आहे. जसं GS पेपरमध्ये आपण या जनरल स्टडीजचे पेपर आहेत, GS paper 2 मध्ये, 3 मध्ये, 4 मध्ये याच्याशी कुठले टॉपिक रिलेट होऊ शकतात हे पाहायचं आहे. कारण पहिल्या पेपरमध्ये तरी हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, इंडियन सोसायटी आहे, त्यामुळे याच्यामध्ये जरी काही येणार नाहीये. तर दुसरा पेपर, तिसरा पेपर आणि चौथा पेपर याच्यामध्ये निश्चितपणे याच्याशी रिलेटेड आपल्याला अभ्यास जोडून केला तर GS ची पण तयारी एकत्रितरित्या येऊ शकते, होऊ शकते, हे आपण समजून घ्यायला पाहिजे याच्यामध्ये.
आता संसाधने म्हणजे काय? रिसोर्सेस. रिसोर्सेसमध्ये पुस्तके कुठली रेफर करायची? तर UPSC आणि MPSC साठी एकत्रितरित्या साधारणपणे सेम असलेली पुस्तकं जर बघितली तर पॉलिटिकल थेअरीचं पुस्तक आहे 11वीचा NCERT, 12वीचा NCERT मध्ये कंटेम्पररी वर्ल्ड पॉलिटिक्स आहे आणि त्याचबरोबर Politics in India Since Independence हे दोन पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतील NCERTची. OP गौबांचं पॉलिटिकल थेअरीवरचं पुस्तक आहे. त्याचबरोबर JC जोहरींचं कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्सचं पुस्तक आहे. पुष्पेश पंतांचं यांचं इंटरनॅशनल रिलेशनवरती महत्त्वपूर्ण पुस्तक आहे आणि भारताच्या परराष्ट्र धोरणावर तर डज the elephant डान्समध्ये डेव्हिड मालोन यांचं पुस्तक आहे. तर हे दोन्हीकडे कॉमन असणार आहे, हे दोन्हीकडे सेम पुस्तकं असणार आहेत. UPSC साठी थोडंसं एक्स्ट्रा पुस्तक कुठलं तर इंडियाज फॉरेन पॉलिसी म्हणून राजीव सिक्री यांचा वापर करा. त्याचबरोबर अँड्र्यू हेवूडचं पॉलिटिकल आयडिओलॉजीचं जे पुस्तक आहे ते UPSCच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. त्याचा अर्थ असा नाही आहे की MPSC साठी हे महत्त्वपूर्ण नाही, पण एक मोस्टली जर बघायला गेलं तर UPSC साठी जास्त फोकस्ड आहे. त्याचबरोबर The History of Political Thought किंवा प्लेटो टू मार्क्स हे पुस्तक आहे UPSC साठी, तर त्याचाही रेफरन्स घ्या. आणि MPSC साठी विचार करायला गेलं तर महाराष्ट्र शासनाचा जो काही अहवाल आहेत, वेगवेगळे अहवाल असतील, त्याबरोबर स्थानिक वर्तमानपत्र असतील, लोकसत्ता आहे, महाराष्ट्राचा आमचा आहे, सकाळ आहे, तर अशा वर्तमानपत्रांचं आपल्याला विचार करावा लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल, तर आपल्याला एकत्रितरित्या याची तयारी करता येऊ शकते. आता आपण जर पुढे बघितलं तर GS बरोबर याचं एकत्रीकरण केल्यानं आपला जो लोड आहे तो खूप कमी होणार आहे. आपलं वेळेचं नियोजन ही चांगलं होईल. त्याचबरोबर GSचा जो पार्ट आहे त्याचा अभ्यास आपल्याला कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. GS मध्ये UPSCच्या याच्यामध्ये जर बघितलं तर पॉलिटी, इंटरनॅशनल रिलेशन हे जे टॉपिक सेम येऊ शकतात. सेक्युरिटी, ग्लोबल इश्यूजवरती थर्ड पेपरमध्ये आपल्याला याच्याबद्दल प्रश्न येऊ शकतात. MPSC मध्येही सेम पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळू शकतं की त्याच पद्धतीनं एकत्रित तयारी करता येऊ शकेल. आणि याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की भारताचं परराष्ट्र धोरण आहे, वेगवेगळ्या संघटना आहेत, जागतिकीकरण आहे, या सगळ्यांचं GS आणि ऑप्शनल या दोन्हींचा सिलेबस एकत्र करून आपल्याला तयारी करता येऊ शकते. तर अशा रीतीनं MPSC आणि UPSC यांची तयारी GS बरोबर ही करता येऊ शकेल, एकत्रित करता येऊ शकेल. दोन्ही सिलेबसमध्ये सारखेपणा आहे. पॉलिटिकल सायन्सचा जो पेपर आहे हा GSला फार उपयोगी येऊ शकतो. तर अशा रीतीनं आपल्याला GS बरोबर एकत्रीकरण करता येऊ शकेल. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे? उत्तर लेखनाचा सराव. UPSCचा उत्तर लेखनाच्या सरावामध्ये विश्लेषणात्मक सैद्धांतिक आधारित प्रश्न जास्त विचारले जाणार आहेत. तर त्याचा सराव करत असताना आपल्याला पाठीमागील पेपर्सचा यूज होऊ शकतो. पाठीमागील प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवा, GSच्या टेस्ट सिरीज आहेत त्या जॉईन करा. त्याचबरोबर आता उदाहरण जर बघितलं तर जसं आपण एखादी समजा नामवरती प्रश्न घेतलाय, इथे दाखवलेला आहे तुम्हाला. नामवरती प्रश्न विचारल्यानंतर त्यामध्ये काय काय यायला पाहिजे, त्याची व्याख्या, ऐतिहासिक संदर्भ, भारत रशिया अमेरिका संबंध, भविष्यातील भूमिका नामची काय. तर अशा पद्धतीनं तुम्हाला याची तयारी करायची आहे, उत्तरलेखनाचा सराव करायचा आहे. ही तयारी, हा सराव केल्याशिवाय तुम्हाला त्यामध्ये गती येणार नाही. कारण काय आहे की जोपर्यंत उत्तरलेखनाचा सराव करणार नाही तोपर्यंत नेमकं आपल्याला काय चुकतंय, काय कमी पडतंय हे समजू शकणार नाही. MPSC मध्येही आपल्याला उत्तरलेखनाचा सराव करावाच लागणार आहे, पण कुठून करणार, कारण पेपर तरी पहिल्यांदाच येणार आहे, सिलेबस तरी पहिल्यांदाच आलेला आहे. मग अशा वेळेस जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की UPSC मागचे जे पेपर्स आहेत त्याचाच वापर करा आणि त्याच पद्धतीनं त्याचा सराव करा, तर MPSC पण तयारी याच्यामधून होऊ शकेल. MPSC मध्ये फक्त ॲडिशन आपल्याला करावं लागेल, ते म्हणजे महाराष्ट्र केंद्रित काही भूमिका असतील तर त्याच्यामध्ये त्या ॲडिशन कशा करायच्या हे समजून घ्यावं लागेल. याच्यासाठी टेस्ट सिरीज जॉईन केली, मेंटॉरशिप घेतली तरच तुम्हाला या गोष्टी समजून येणार आहेत, कारण त्यातून तुम्हाला आयडिया येतील की नेमकं काय लिहायचं आहे, तुम्ही लिहाल ते बरोबर आहे का नाही हे चेक होणं गरजेचं आहे आणि ते झालं तरच तुम्हाला पुढे इम्प्रूव्हमेंट होणार आहे, अन्यथा होणं अवघड आहे. अशा वेळेस गरजेचं काय आहे की तुम्हाला या ठिकाणी गरजेचं आहे ते म्हणजे उत्तरलेखन सराव करणं गरजेचं आहे. चालू घडामोडी हा सेकंड पेपरमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक असणार आहे, कारण चालू घडामोडीशिवाय हा पेपर लिहिता येऊ शकणार नाही हे लक्षात असू द्या. कारण जागतिक घडामोडी ज्या आहेत तर त्या जागतिक घडामोडी तुम्हाला कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्समध्येही वेगळ्या पद्धतीनं जोडणी करावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला भारत आणि जग याचा अभ्यास करत असतानाही त्याचा कुठं ना कुठं कसं ना कसं रेफरन्स लावावंच लागणार आहे. तर या दृष्टिकोनातून हे सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. याच्यासाठी Hindu, Indian Express, foreign affairs, IDSAची website या पद्धतीनं तुम्ही थोडंसं हे करा, वापर करा, त्याच्या नोट्स काढा. अशा पद्धतीनं तयारी जर केली तर डेफिनेटली तुमचं GS पण कव्हर होईल आणि पॉलिटिकल सायन्सचा सेकंड पेपर पण कव्हर होईल. MPSC मध्येही सेम पद्धतीनं आपल्याला करावं लागणार आहे, कारण सिलेबस हा सारखाच आहे. आणि मग या दृष्टिकोनातून चालू घडामोडी या तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. वेळेचं नियोजन आणि पुनरावृत्ती. वेळेचं नियोजनामध्ये जो 60% वेळ आहे तुम्ही देत असलेल्या, जर समजा 10 तास अभ्यास करत असाल तर त्याच्यातले 6 तास जे एकत्रित सिलेबस आहे, तुलनात्मक राजकारण, आंतरराष्ट्रीय संबंध, भारताचं परराष्ट्र धोरण याच्यासाठी द्या. 2 तास जे आहेत ते फक्त UPSC related सैद्धांतिक जो टॉपिक्स आहेत त्याच्यासाठी द्या आणि 2 तास पुढले MPSC साठी द्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर रोजचं 4 ते 5 तास देत असाल तर 60% वेळेचं नियोजन म्हणजे उदाहरण तुम्हाला 10 तासाचं दिलं, बाकीचं 5 तास तुम्ही कसं डिवाइड करता काय नाही, किंवा 6 तास कसे डिवाइड करता काय नाही, हे तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. पण अशा पद्धतीनं तुमचं अभ्यासाचं नियोजन असणं फार गरजेचं आहे, वेळेचं नियोजन असणं गरजेचं आहे. 1 तास चालू घडामोडीसाठी सेपरेट दिला पाहिजे, उत्तर लेखनासाठी 1 तासाचा वेगळा वेळ देणं गरजेचं आहे, तरच पूर्णपणे तयारी होऊ शकणार आहे. याच्याशिवाय आपण सराव तरी सातत्यानं करणं, रिव्हिजन करणं गरजेचं आहे. साप्ताहिक वेगवेगळे वाचणं, त्याचबरोबर मंथली जे काही मॅगझिन्स आहेत त्यांचं नोट्स वाचणं, चालू घडामोडींचं सगळं रिव्हिजन करणं महिन्यातलं, तर अशा पद्धतीनं सातत्यानं सराव करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी माइंड मॅप्स वगैरे जे आहेत ते यूज करा, फ्लॅश कार्ड तयार करा, तर तुम्हाला या लवकर आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास होऊ शकेल. तर अशा रीतीनं वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे. टेस्ट सिरीज, त्याचं मार्गदर्शन, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं MPSC आणि UPSC परीक्षा देत असताना मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य राखणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला हा जो काही काळ आहे तो पूर्णपणे घेऊन जाता येत नाही. कारण काय आहे, वर्षानुवर्ष तयारी करावी लागते, 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये याची तयारी होत नाही, कमीत कमी वर्ष 2 वर्ष तयारी व्हावीच लागते. अशा वेळेस तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्य असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी रोज ध्यान धारणा किंवा माइंडफुलनेसचा सराव करा, प्राणायाम करा, योगासने करा, शक्य असेल तर योगासने करा, अदरवाईज मग तुम्ही एखादी तास जिमचा वगैरे वापर करू शकताय. तर अशा रीतीनं आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन होणं गरजेचं आहे, कारण याच तणाव व्यवस्थापनाचा वापर तुम्हाला पेपर हातामध्ये आल्यानंतर होणार आहे. तर या दृष्टिकोनातून अशा पद्धतीनं पॉलिटिकल सायन्सच्या सेकंड पेपरचा जर तयारी केली तर डेफिनेटली तुम्हाला निश्चितपणे यश मिळू शकेल. तुम्हाला यश मिळवून देण्यासाठी आम्ही आमची एक मेंटॉरशिपची स्कीम आहे ती आणतोय आणि याच्याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असतील तर आम्हाला डायरेक्ट मेसेज करा व्हॉट्सअपवरती, आम्ही त्याच्यामध्ये पूर्णपणे डिटेल्स तुम्हाला देतोय. पारंपरिक पद्धतीनं मेंटॉरशिप असणार नाही आहे, तर काही नवीन संकल्पना आहेत, नवीन वेगळ्या पद्धतीनं आणतोय. कारण पारंपरिक पद्धतीनं मेंटॉरशिपमध्ये काय आहेत तर तुम्ही क्लास रेकॉर्डेड करा किंवा ऑनलाईन करा आणि मग त्यानंतर आम्ही सांगतोय. असे मेथड्स आहेत जे की बऱ्याच जणांना शक्य होत नाहीत किंवा गरजेचे पण नसतात. जर ज्यानं 2-3 वर्ष अभ्यास केलेला आहे त्यानं पुन्हा एकदा क्लास करावा ही गरज नाही आहे. मग त्याच्यामध्ये गरजेचं काय तर वेगळ्या पद्धतीनं आपण जाणं गरजेचं आहे. ते कसं काय नाही हे तुम्हाला आम्ही डिटेलमध्ये सांगू, मेसेज करा. हा व्हिडिओ अशाच पद्धतीनं तुम्हाला जर योग्य वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.